न्यू हायस्कूल DEVGAON येथे केंद्रस्तरीय DEVGAON केंद्राच्या वतीने क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन DEVGAON केंद्राचे केंद्रप्रमुख धनाजी शहाजी जाधवर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी केंद्रातील सर्व जिल्हा परिषद शाळा व शिक्षक यांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमामध्ये कबड्डी, खो खो, लंगडी अशा विविध अनेक स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. हा मर्दानी खेळ उत्तमरीत्या विद्यार्थ्यांनी शांततेत व कोणालाही व संयमाने खेळण्यात आला. या स्पर्धेमध्ये सहभागी विद्यार्थी मात्र त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून जाताना आपण पाहत आहोत. मी परमेश्वर कदम, आपण पाहत आहात ransangharsh digital news media. या चॅनलला आपण नवीन असाल तर त्याला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या ransangharsh digital न्यूजच्या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
जिल्हा परिषद सोलापूर विद्यमानाने सन 24-25 या शैक्षणिक वर्षातील केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा केंद्रशाळा DEVGAON आणि केंद्रांतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या 11 शाळा याच्यामध्ये सांघिक संघ कबड्डी, खो खो, लंगडी आणि वैयक्तिक स्पर्धा या स्पर्धेचं आयोजन न्यू हायस्कूल DEVGAON या ठिकाणी आज आयोजित केले असून 11 शाळेतील वैयक्तिक आणि सांघिक संघ या संघामध्ये सर्वांनी सहभाग घेतलेला असून या ठिकाणी चुरशीने स्पर्धा चालू आहेत आणि या स्पर्धेमध्ये जे विजयी संघ होतील त्या विजयी संघाला बीटस्तरीय स्पर्धामध्ये सहभाग होता येईल आणि बीट स्तरावर जे विजयी होतील त्यांना तालुका स्तराला स्पर्धेला सहभागी होता येतं आणि तालुक्यातून जे संघ जातील त्यांना जिल्हास्तरीय स्पर्धा या ठिकाणी आयोजित होतील, त्या ठिकाणी आपल्याला आपले संघ त्या ठिकाणी पाठवण्यात येतील. या ठिकाणी शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी वैयक्तिक मार्गदर्शन करून विद्यार्थ्याला खेळाच्या स्पर्धेमध्ये मार्गदर्शन केले असून विद्यार्थी आधी उत्साहपूर्ण वातावरणामध्ये स्पर्धा जल्लोषात साजरा करत आहेत. या ठिकाणी ransangharsh या चॅनलनं आमच्या या ठिकाणी स्पर्धेमध्ये सहभागी होऊन आमच्या स्पर्धेला प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल मी त्या चॅनलचा मनापासून मी आभार व्यक्त करतो.